एका इष्टिकाचित्ती आकाराच्या पेटीचं घनफळ 150 घनसेमी असून तिची लांबी 10 सेमी, रुंदी 5 सेमी असेल तर जाडी किती असा प्रश्न विचारला. लक्ष द्या लेकरांनो, ही जाडी या शब्दाचा अर्थ असा, आपल्याला उंची विचारली. इष्टिका चित्ती आकृतीची काय आहे? एक टाकी आहे. ओके, ही इष्टिका चित्ती आकाराची काय आहे ही? सपोज this, ही इष्टिका चित्ती आकाराची पेटी आहे, सॉरी, आणि हिचं घनफळ आहे लेकरांनो, हिचं घनफळ आहे 150 घनसेमी. ओके, करायचं काय? इष्टिका चित्तीचे घनफळ, इष्टिका चित्तीचे घनफळ कसं काढतो आपण? सूत्र आहे लांबी गुणिला रुंदी आणि गुणिला उंची. ओके, घनफळाच्या ठिकाणी हे घनफळ लिहा, किती? 150 घनसेमी. ओके, लिहिलं सर. आता लांबी, लांबीच्या ठिकाणी रुंदी, रुंदीच्या ठिकाणी जाडी म्हणजेच उंची काढायची. इथं उंची हा शब्द असाच. ओके, 150 हे घनसेमी आहे, लक्षात ठेवा, घनसेमी बराबर हा गुणाकार 50 गुणिला इथं उंची हा शब्द. ओके, 150 कडे येताना हे 50 भागीला लिहावे लागतात गणितीय दंडकानुसार. शून्याला शून्य गायब, हा भाग गेला 3, उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये. उंची म्हणजेच काय? जाडी. प्रश्नात जाडी किती असा प्रश्न होता मित्रांनो, 3 सेमी हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.